बाबळी काढण्यास शेतकऱ्यांचा विरोध. आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलिसांकडून अटक. शेती महामंडळाच्या जमिनीतील बाबळी काढत असताना या शेतकऱ्यांनी विरोध केला. यावेळी हरिगाव ब्राह्मणगाव फाटा शेती महामंडळ कार्यालयाजवळ 200 शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. दोन्ही ठिकाणी आंदोलन केल्यानं श्रीरामपूर शहर पोलीस विभागानं शांततेची भूमिका मांडली, पण प्रतिसाद न मिळाल्यानं शेवटी पोलीस वाहनातून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला शेतकऱ्यांना अटक करून आणण्यात आलं. त्यामुळे शेतकरी वर्गात असंतोष निर्माण झाला. या प्रश्नांवर योग्य निर्णय न झाल्यास शेतकरी आपल्या जनावरांसह 13 जूनपासून आंदोलन करणार असल्यानं हा संघर्ष चिघळण्याची शक्यता आहे. आकारी पडीत शेतकऱ्यांना जमिनी परत केल्याशिवाय शेती महामंडळाच्या जमिनी निविदा पद्धतीनं कुणाला देऊ नये अथवा सार्वजनिक कामासाठी सुद्धा देऊ नये अशा शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. त्या संदर्भात उच्च न्यायालयात प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. त्यासाठी 2 ते 3 वेळा आकारी पडीत शेतकऱ्यांनी आंदोलन केल्यानं शेती महामंडळ जमिनीबाबत कोणतीही कारवाई झाली नाही. दिनांक 12 जून रोजी बीसी नाला परिसरात अलीकडे आणि पलीकडे एकवाडी पाचवाडी हद्दीत मुठेवाडगाव रोडलगत शेती महामंडळानं त्या हद्दीतील वेड्या बाबळी, काटे, झाडे काढण्याचं काम निविदाद्वारे ठेकेदाराला दिलं होतं. त्याप्रमाणे JCB मशीननं काट्या झाडे काढण्याचं काम सुरू झालं. त्या साकारी पडीत शेतकरी यांनी विरोध दर्शवला. प्रथम आमचा प्रश्न मार्गी लावा असं ते म्हणाले. उच्च न्यायालयात शेतकऱ्यांच्या बाजूनं निर्णय झालेला असताना, मंत्रिमंडळात धोरणात्मक निर्णय झाला असताना शेती महामंडळ, पोलीस प्रशासन यांची मदत घेऊन न्यायालय प्रश्नात अडथळा निर्माण करत आहे असंही शेतकरी सांगतात. 10 महिने झाले तरी अद्याप कारवाई झाली नाही. यावेळी हरिगाव ब्राह्मणगाव फाटा शेती महामंडळ कार्यालयाजवळ 200 शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. दोन्ही ठिकाणी आंदोलन केल्यानं श्रीरामपूर शहर पोलीस विभागानं शांततेची भूमिका मांडली, पण प्रतिसाद न मिळाल्यानं शेवटी पोलीस वाहनातून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला शेतकऱ्यांना अटक करून आणण्यात आलं. त्यामुळे शेतकरी वर्गात असंतोष निर्माण झाला आहे. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.
आज या ठिकाणी हरेगाव माळ्याच्या महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाच्या ताब्यात असलेल्या आकारपडीत जमिनीमध्ये ब्राह्मणगाव आणि मुठेवाडगाव या हद्दीमध्ये काट्या काढण्याचं काम चालू केलं. त्या काट्या काढण्याच्या कामाला आमच्या 9 गावातील आकारी पडीत संघर्ष कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला आणि जवळजवळ 25-30 लोकांनी स्वतःला अटक करून घेतलेलं आहे. उद्याही हे काम चालू राहणार आहे. उद्या जनजागृती करून 9 गावामध्ये आम्ही आणखी लोकांना या आंदोलनामध्ये सहभागी करून घेणार आहोत आणि हे शासनाने आणि शेती महामंडळाने जो दडपशाहीचा कार्यक्रम चालवलेला आहे त्या विरोधात आम्ही आवाज उठवणार आहे. औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायालयाने मागील वर्षी 18 ऑगस्ट रोजी एक निर्णय दिलेला होता की सदर जमिनी या आकारी पडीत शेतकऱ्यांना सरकारने निर्णय घेऊन देऊन टाकावेत. सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय राज्यपालांच्या सहीसाठी पेंडिंग आहे. याची वेळोवेळी निवेदनं शासन दरबारी देऊनसुद्धा शेती महामंडळाने आज बळाचा वापर करून या ठिकाणी काट्या काढण्याचं काम चालू केलेलं आहे. उद्या पुन्हा आणखी जोमाने आम्ही हे आंदोलन आणखी तीव्र करणार आहोत आणि उद्या आणखी जास्त संख्येने लाभधारक शेतकऱ्यांना घेऊन येऊन या ठिकाणी विरोध दर्शवणार आहोत. हो, शेती महामंडळाचे एक अधिकारी आलेले होते पुण्यावरून आज या ठिकाणी, त्यांच्याशी विस्तृतपणे चर्चा केलेली आहे, पण ते काट्या काढण्याच्या या निर्णयावर ते ठाम आहेत आणि आम्ही काट्या काढू न देण्याच्या निर्णयावर ठाम आहोत.
या.